मित्रांनो, आयरनची कमी आहे म्हणून तुम्ही फक्त गोळ्या घेताय, पण जर रोजच्या जेवणातून बी आयरनची कमी पूर्ण नाही झाली तर गोळ्याचा परिणामही कमी राहतो. नमस्कार, मी डॉक्टर बोलतोय. आयरन म्हणजे रक्तातील हिमोग्लोबिन वाढवणारा खनिज. हिमोग्लोबिन कमी झालं तर रक्त कमी होतं आणि चक्कर, थकवा आणि श्वास लागणं सुरू होतं. आयरन हे दोन प्रकारचे असतात. हेमी आयरन म्हणजेच की प्राणीजन्य आहारातून मिळतं आणि नॉन हेमी आयरन म्हणजेच की वनस्पतीजन्य आहारातून मिळतं. आयरन वाढवणारे सुपरफूड कुठले ते मी तुम्हाला सांगतो, त्याआधी मला सबस्क्राईब करून घ्या. पहिलं, खजूर आणि गुळ. रोज दोन ते तीन खजूर आणि एक छोटा गुळाचा तुकडा हे ऊर्जा आणि रक्त दोन्ही वाढवतात. दुसरं, पालक, मेथी आणि हिरव्या पालेभाज्या नॉन हेमी आयरनचे उत्तम स्रोत. वरून निंबून पिळलं तर अब्झॉर्प्शन एकदम चांगलं. तिसरं, डाळे, चणे, राजमा आयरन आणि प्रोटीन दोन्ही मिळतं, अशक्तपणा कमी होतो. चौथं, तीळ, शेंगदाणे, जवस रोज एक ते दोन चम्मच तुमच्या आहारात शामिल करा. पाचवं, अंडी आणि मांस हेमी आयरनचा स्ट्रॉंगेस्ट स्रोत, हिमोग्लोबिन झपाट्यानं वाढवतो. आयरनचे योग्य शोषण होण्यासाठी गोल्डन रूल्स. पहिलं, आयरन सोबत व्हिटॅमिन सी घ्या, निंबू, आवळा आणि संत्र. आणि आयरन घेतल्यावरती चहा, कॉफी टाळा. हा व्हिडिओ शेअर करा त्या व्यक्तीला ज्यांना आयरनची कमतरता आहे आणि डॉक्टर बोलतोयला सबस्क्राईब करा.